नमस्कार, Shital L D M creations चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण सुंदर अशी ट्रेडिशनल लुक देणारी मरून, गोल्डन आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये रिंग बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. तर इथं बघा, मी सगळ्यात अगोदर मरून कलरचा एक सहा एम एमचा टायर क्रिस्टल घेतला आहे. तीन एम एम मोती, चार एम एम मोती, एक एम एमचे गोल्डन मनी, त्यानंतर point three M M gauge wire, wrapping wire असेही बोलतात त्याला, टूल्स लागणार आहेत आणि तीन एम एममध्ये गोल्डन मनी, त्याच पद्धतीने Ring base, अशा पद्धतीचं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी point three M M gauge वायरमधला थोडासा तुकडा कट करून घेतला आणि त्यामध्ये सहा एम एमचा टायरचा क्रिस्टल टाकून घेतला आणि तो रॅपिंग वायरमध्ये लॉक करून घेतला. तर त्यानंतर आपल्याला क्रिस्टलच्या भोवती एक सर्कल तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथं एक एम एमचे गोल्डन मनी घेतले आहेत आणि ते रॅपिंग वायरमध्ये ओवून घेतले. आता एक नंबरचा जो गोल्डन मनी आहे त्यामध्ये आपल्याला रॅपिंग वायर ओवून घ्यायची, म्हणजे आपला सर्कल तयार होतो. तर बघा अशा पद्धतीने आता त्यानंतर आपल्याला मोत्यांचं एक दुसरं सर्कल बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं तीन एम एमचे मोती घेतलेले आहेत आणि ते रॅपिंग वायरमध्ये ओवून घेतले आणि सेम सर्कल बनवून घेतला. तर बघा अशा पद्धतीने आपले दोन सर्कल तयार झाले इथं. आता हे सेपरेट असे सर्कल आहेत ते आपल्याला एकमेकांसोबत बाइंड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, मी ते तीन ते चार ठिकाणी असं लॉक करून घेत आहे.
तर बघा, मी इथं रॅपिंग वायर अपोजिट साईडला आणून घेतली अगोदर आणि दोन्ही सर्कलच्या गॅपमधून अशा पद्धतीने वायर वरच्या साईडने काढून नंतर ती खाली ओढून घेतली. एक ठिकाणी आपलं हे सर्कल लॉक झालं. तशाच पद्धतीने आपल्याला चारी बाजूनी हे सर्कल पॅक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहोत. आता त्यानंतर इथं आपण तीन एम एमचे जे गोल्डन मणी घेतले होते ते टाकणार आहोत. हे मणी आपल्याला अंदाजेच घालून घ्यायचे आणि लावून बघायचे, एक्स्ट्रा होत असतील तर आपण त्यातले मणी काढून टाकायचे आहेत. आणि सेम पहिल्यांदा जसे दोन सर्कल बनवून घेतले तशा पद्धतीने हा सुद्धा सर्कल बनवून घ्यायचा. आता हा सर्कलसुद्धा सेपरेट आहे, तर पहिल्या पॅचसोबत हा सर्कल आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं आपण प्रत्येक गोल्डन मण्याच्या गॅपमधून आणि त्याच्या अगोदरचे जे मोती आहेत आणि त्याचे जे सर्कल आपण बनवले होते त्या दोन्ही मोत्यांच्या आणि मण्यांच्या गॅपमधून वायर खालच्या साईडने वर आणून ती नंतर खाली काढून घ्यायची. तर सुरुवातीला जे सर्कल होते ते आपण चार ठिकाणी बाइंड करून घेतले होते. आता इथं आपल्याला प्रत्येक गॅपमधून हा सर्कल रॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे नंतर आपल्या अंगठीला फिनिशिंग पण छान येतं. आणि आपण प्रत्येक ठिकाणी ते रॅपिंग करून घेतल्यामुळं फिनिशिंगसोबतच जास्त व्यवस्थित किंवा मजबूत म्हणू शकतो आपण अशी आपली अंगठी तयार होणार आहे.
तर बघा, प्रत्येक ठिकाणी फिनिशिंग देत व्यवस्थित असं आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा पॅच आपला तयार झाला आहे. आता त्यानंतर पुढची डिझाईन आपल्याला तयार करून घ्यायची. त्यासाठी मी इथं चार एम एमचा एक मोती आणि एक एम एमचा गोल्डन मनी टाकून घेतला आणि मोत्याचं फूल बनवताना जसे आपण प्रोसे प्रोसेस करतो तसंच इथं आपल्याला करायचं आहे. गोल्डन मनी वरच्या साईडला तसाच ठेवून मोत्यामधून वायर खाली पास करून घ्यायची. बघा, आता इथं आपण डायरेक्ट पूर्ण माळ ओवून नंतर ती रॅपिंग करून घेऊ शकतो, पण मी इथं डायरेक्ट रॅपिंग वायर ही खालच्या बाजूने वरच्या बाजूला काढून घेऊन नंतर पुढ पुढचा मोती आणि ती पुढची डिझाईन बनवून घेतली. तुम्हाला ज्या पद्धतीने व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मोत्याचं फूल बनवताना जसे आपण एकदम माळ ओवून घेतो, डिझाईन पूर्ण तयार करून घेतो, तशा पद्धतीने सर्कल बनवून घ्यायचं आणि नंतर ते रॅपिंग करून घ्यायचं. पण इथं मी बघा आता दुसरा मोती आणि एक गोल्डन मनी टाकला आणि त्यानंतर मनीवर तसाच ठेवून मोत्यामधून वा वायर आपली खालच्या साईडने ओढून घ्यायची. हा मोती आपला तिथंच लॉक झाला आहे. बघा, आता मी पुढच्या गॅपमधून वायर खालच्या बाजूने वर काढून घेतली आणि नंतर पहिल्या मोत्याच्या शेजारी आणून आपल्याला पुढचा मोती ओवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला नंतर रॅपिंग करायची गरज पडत नाही, डायरेक्ट हे मोती फिक्स होत जातात. अशा पद्धतीने मी सर्व राऊंड कंप्लीट करून घेतला आहे.
तरीही आपण शिल्लक राहिलेली वायर ही कट न करता दोन दोन मोत्यांचं रॅपिंग करून घ्यायचं आहे. आणि आता पूर्ण डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर रिंगचा जो बेस आहे त्या लेवलला आपली ही वायर एका साईडला जी होती ती मधल्या बाजूला आणून नंतर त्यामध्ये रिंगचा बेस टाकून घ्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा प्रकारे दोन्ही बोटांनी वर आणि खाली बेस पकडून व्यवस्थित दुसऱ्या हाताने Ring बेसला जे होल्स असतात त्यामधून ती रॅपिंग वायर खालून वर काढून घ्यायची आणि नंतर त्याच्या पुढच्या गॅपमधून खाली वायर काढून घ्यायची. नॉर्मल अंगठीला जसे आपण प्रोसेस करतो तशीच प्रोसेस आहे, फक्त तेव्हा आपण छोटं फूल बनवलेलं असतं आणि हा आपल्या अंगठीची साईज ही मोठी आहे, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटू शकतं, पण खूप सोपं आहे. फक्त ही आपल्याला Ring base व्यवस्थित असा वरच्या फ्लॉवरसोबत पॅक करून घ्यायचा आहे आणि नंतर राहिलेली तार ही मोत्याभोवती गुंडाळून घ्यायची आणि कट करून घ्यायची. तसेच ती आतल्या बाजूने प्रेस करून घ्यायची, म्हणजे नंतर ती लागत नाही किंवा अडकत नाही कपड्यांमध्ये. तर बघा आपली सुंदर ट्रेडि ट्रेडिशनल अशी नेहमीच्या अंगठीपेक्षा सुंदर अशी वेगळी अंगठी तयार झाली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि नेक्स्ट ट्युटोरियलबद्दलसुद्धा तुम्ही कमेंट करून कळवू शकता. तसेच ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओ बघण्यासाठी स्टे ट्यून आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.